नमस्कार. आपण सगळेच नामस्मरणाच्या शक्तीबद्दल, त्याच्या सामर्थ्याबद्दल नेहमीच ऐकत आलो आहोत. पण नक्की काय आहे ही साधना? याचा खरा अर्थ काय आहे? म्हणजे फक्त काहीतरी चमत्कारिक अनुभव घेणं की याच्याही पलीकडे काहीतरी खूप खोलवरचं आहे? तर आजच्या या भागात आपण नेमकं हेच जाणून घेणार आहोत, जप करण्याच्या या गहन आध्यात्मिक साधनेमागचं खरं सत्य. चला तर मग सुरुवात करूया.
अशी गोष्ट आपण अनेकदा ऐकतो नाही का, की मी नामस्मरण करत होतो आणि काय सांगू, माझे गुरु माझ्या डोळ्यासमोर प्रकट झाले. आता हा अनुभव ऐकायला कितीही विलक्षण वाटत असला तरी तो आपल्याला एका खूप महत्त्वाच्या प्रश्नाकडे घेऊन जातो की आपल्या आध्यात्मिक साधनेकडून आपली नेमकी अपेक्षा तरी काय असायला हवी.
आणि हा प्रश्न खरंच खूप महत्त्वाचा आहे, कारण तो आपल्याला या रहस्यमय, चमत्कारिक अनुभवांच्या आकर्षणापलीकडे बघायला मदत करतो. तर मग चला, या साधनेचे खरे आणि आपल्या दैनंदिन आयुष्यात उपयोगी पडणारे लाभ काय आहेत यावर लक्ष केंद्रित करूया.
बघा, अनेकदा लोकांचा एक सामान्य समज असतो की साधनेचा अर्थ म्हणजे काहीतरी दिव्य अनुभव घेणं, दृष्टांत मिळवणं. पण खरं आध्यात्मिक ध्येय याच्या खूप खूप पलीकडचं आहे, ते म्हणजे संपूर्ण मुक्ती मिळवणं. या दोन्ही गोष्टींमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे.
मग हा मोक्ष म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जन्म आणि मृत्यूच्या फेऱ्यातून कायमची सुटका. हे कोणत्याही आत्म्यासाठी मिळवता येणारं सगळ्यात मोठं, सर्वोच्च यश मानलं जातं.
आणि इथे एक खूप महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्यायला हवा. जर एखादा आत्मा खरोखरच मुक्त झाला असेल, या चक्रातून सुटला असेल, तर तो परत कसा येऊ शकतो, नाही का? त्यांचं परत येणं म्हणजे एक प्रकारे त्यांच्या त्या सर्वोच्च यशाचा अपमान करण्यासारखं आहे. त्यामुळे गुरु परत दिसले ही कल्पना मुक्तीच्या मूळ संकल्पनेशी जुळत नाही.
मग प्रश्न उरतो की नामस्मरणाचा खरा चमत्कार तरी काय आहे? तर तो बाहेर काहीतरी पाहण्यात नाहीये, तो आहे आपल्या आतल्या जगात, आपल्या मनात होणाऱ्या खोल बदलांमध्ये.
आणि गंमत म्हणजे याला आता वैज्ञानिक आधारसुद्धा मिळतोय. कॅलिफोर्नियामधल्या एका युनिव्हर्सिटीमध्ये एक अभ्यास झाला आणि त्यात काय समोर आलं माहितीये? फक्त फक्त 10 मिनिटांचं नामस्मरण आपलं स्ट्रेस वाढवणारे जे हॉर्मोन्स आहेत ना, त्यांना तब्बल 48 तास नियंत्रणात ठेवू शकतं. म्हणजे विचार करा, फक्त 10 मिनिटं जप करायचा आणि त्याचा परिणाम जवळजवळ 2 दिवस टिकतो.
आणि हे जे बदल आहेत ना, ते एका विशिष्ट क्रमाने घडतात. सगळ्यात आधी नामस्मरणाने तणाव कमी होतो, मग हळूहळू आपलं लक्ष केंद्रित करण्याची म्हणजे फोकस करण्याची क्षमता वाढते. यानंतर मनात सतत विचारांचं जे वादळ चालू असतं ते शांत होतं आणि मग सगळ्यात शेवटी कोणत्याही घटनेवर आपण कशी प्रतिक्रिया देतो यावर आपलं नियंत्रण येतं.
आणि विशेषतः हे जे अतिरिक्त विचार करण्याचं चक्र आहे ना, ज्याला आपण overthinking म्हणतो, नामस्मरण थेट त्यावर काम करतं. आणि हेच overthinking आज आपल्या जवळजवळ 90% समस्यांचं मूळ कारण आहे. एकदा का मनातला हा गोंधळ शांत झाला की बऱ्याच अडचणी आपोआपच सुटतात.
जेव्हा आपल्या प्रतिक्रिया नियंत्रणात येतात आणि तणाव कमी होतो, तेव्हा त्याचे परिणाम थेट आयुष्यात दिसायला लागतात. छोट्या छोट्या गोष्टींवरून होणारी चिडचिड कमी होते, आपल्या भावना संतुलित राहतात आणि मनात कुठेतरी एक खोलवरची शांत आनंदाची भावना टिकून राहते. याचा चांगला परिणाम आपल्या नात्यांवर आणि आंतरिक शांतीवर नक्कीच होतो.
थोडक्यात काय, तर नामस्मरण हे ध्यानाचंच एक खूप शक्तिशाली रूप आहे. ध्यानाचे जे फायदे आपण ऐकतो, ते सगळे फायदे नामस्मरणातूनही मिळतात. हे मनाला एका ठिकाणी स्थिर करून आपल्या प्रतिक्रिया देण्याच्या सवयीला नव्याने घडवण्याचं काम करतं.
आणि खरं तर हेच ह्या सगळ्या चर्चेचं सार आहे. बघा, नामस्मरणाचा खरा उद्देश काहीतरी अद्भुत, काहीतरी विलक्षण पाहणं हा नाहीच आहे. तर खरा उद्देश आहे स्वतः एक विलक्षण व्यक्ती बनणं, शांत, एकाग्र आणि सगळ्यात महत्त्वाचं, आतून आनंदी असलेलं व्यक्तिमत्व घडवणं.
आजच्या या विवेचनात सहभागी झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपल्या आत्मिक प्रवासात अशीच प्रेरणा मिळवण्यासाठी आणि अशाच सखोल विषयांवर अधिक जाणून घेण्यासाठी आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.